आरोग्य क्षेत्रात ए आय चा महत्त्व अधिकाधिक वाढत आहे, जो रोग निदान आणि उपचारासाठी नवनवीन शक्यता उघडतो. Data Analysis आणि मशीन लर्निंगमुळे उपचार पद्धती अधिक प्रभावी बनत आहेत. ए आय च्या मदतीने अत्याधुनिक निदान प्रक्रियांची सुरुवात झाली आहे. वैयक्तिकृत उपचार योजना ए आय द्वारे सानुकूलित केल्या जातात, ज्यामुळे प्रत्येक रुग्णाचा अनुभव वेगळा होतो. रोग प्रतिबंधासाठी ए आय कसा उपयोग केला जाऊ शकतो, हे आपल्याला समजून घेणे आवश्यक आहे. आरोग्य डेटाची सुरक्षा आणि गोपनीयता वाढवण्यासाठी ए आय च्या एनालिटिक्सची भूमिका महत्त्वाची आहे. आरोग्य सेवा व्यवस्थापनात माहितींचा प्रभावी वापर करणे अत्यंत आवश्यक आहे. रुग्णांचे रायायनामध्ये ए आय च्या वापरामुळे अनेक सकारात्मक बदल दिसत आहेत. ए आय च्या वापरात विविध चुनौत्या असू शकतात, ज्या विचारात घेतल्या पाहिजेत. भविष्यातील आरोग्य क्षेत्रात ए आय चा दीर्घकालीन प्रभाव महत्त्वाचा असेल.